नमस्कार. श्रीकृष्ण ज्यांनी सांगितलेली गीता जी आहे त्याचा अर्थ जेव्हा भगवान शिवांना विचारला तर ते म्हणाले की मला रोज प्रत्येक श्लोकांमधनं नवीन नवीन अर्थ कळतो पुढल्या पुढल्या स्तरावर. असा जो श्रीकृष्ण आहे त्याचं किती आदर्श जीवन असावं विचार करा तुम्ही. जो श्रीकृष्ण जन्मला पण नव्हता त्याच्या अगोदरच त्याचा कंसमामा त्याला मारायला टपलेला होता. <laughs> म्हणजे बघा, आणि तरी ते जगले. आता ते सामर्थ्यशाली होते वगैरे वगैरे तुम्ही म्हणाल, भगवानचा अवतार, भगवान का अवतार होते वगैरे वगैरे जे काय म्हणताय, तर त्यामुळे 7 दिवस नाही झाले, 10 दिवस नाही झाले, पंधरवडा नाही झाला, एक नवीन राक्षस आला आणि त्याला मारायला टपलेलाच आहे. आणि त्याच्यातही ते जगले. ठीक आहे, सुंदर जीवन जगले. ज्यांचं नामस्मरण अर्जुन सतत करतोय, कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण, झोपेत सुद्धा. ज्या श्रीकृष्णांनी कधी कधी कठोर निर्णय पण त्यांना घ्यावे लागले. युद्ध सर्वात शेवटला उपाय, पण त्यांना घ्यावा लागला. मग म्हणजे ते किती किती चान्स दिले त्यांनी बघा श्रीकृष्णांनी, की त्यांच्यावर समजा 15, 16, 17 वेळा समजा जरासंधांनी हल्ले केले. खरं तर ते त्यांना काहीतरी उपाय करून नष्ट करू शकले असते, पण आपल्या लोकांना त्रास नको व्हायला म्हणून त्यांनी पूर्ण राज्य मथुरेवरनं द्वारकेला घेऊन गेले. सगळ्यांना जगायचा अधिकार दिला बघा, चांगला पाहिजे तसं. त्यानंतर जे स्वतः करू शकत होते ते त्यांनी भीमाकडनं जरासंघाला समजा मारलं, समजा कालयवनला मारायचं तर ते बरोबर त्या मुचकुंदकडे घेऊन गेले आणि त्यांची ती चादर उघडून मग त्यांनी असं डोळे उघडून बघितलं तर कालयवन भस्मसात झाला, मग त्यांना पण मुक्ती दिली. तुम्ही असे हजारो लाखो उदाहरण बघा महाभारतामध्ये. इतकं सुंदर आदर्श जीवन आहे की माणूस एका जन्मामध्ये काय काय करू शकतो बघा. किती सुंदर आदर्श जीवन आहे. आणि गीतेमध्ये तुम्ही बघा, श्रीकृष्ण म्हणजे गीता. ब्रह्मार्पणम ब्रह्मवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म सुमादिना. सर्व काही ब्रह्मामध्ये येतं, सगळं काही ब्रह्मतत्वामध्ये सुरू असतं आणि सर्व काही ब्रह्मतत्वालाच जाऊन मिळतं.
तू मध्ये चोर कोण आहेस अर्जुना? ब्रह्मतत्व आणि प्रकृती याच्यात तिसरा तू चोर कोण आला, आलास कुठून वगैरे वगैरे, आहे की नाही? म्हणजे अयम आत्मा गुडाकेश, अर्जुना मी आत्मा आहे, समजून घे जरा आणि तसं वागणं बोलणं चालणं ठेव. मग श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या मार्फत मग आपल्याला गीता सांगितली आणि विराट रूप पण दाखवलं की अशी जिता ठाव्या राघव वीण नाही, की जिथे कुठे लोहलोष्ट पाषाणपासून पंचमहाभूतांपासून सगळ्याच्या सगळ्या ठिकाणी ब्रह्मतत्व भरलेलं आणि ते ओतप्रोत भरलं आणि ते ओव्हरफ्लो होत आहे, ओसंडून वाहत आहे. अशी गीता सांगणारे श्रीकृष्ण. आता कोणी उठतं आणि त्यांचा कोणताही आदर्श घेतो आणि मग काही पण फालतू बडबड करतो, त्याला काही अर्थ नाही. एकदा होळीच्या दिवशी आमचे सद्गुरू म्हणाले की खरी होळी तर आपल्या अंतरंगामध्ये. आपण ध्यानाला बसलो तर बऱ्याच जणांना असे काय काय अनुभव येतात. पहिले हा रंग दिसतो, तो रंग दिसतो, मग प्रभूचं दर्शन होतं, त्यानंतर आपण निर्विकल्प समाधीच्या पलीकडे जाऊ शकतो. त्याला खरी होळी म्हणतात. आणि कोणी उठतं काही पण म्हणजे रस्त्यावरनं एक त्या काय फुग्यामध्ये रंग भरून असं फेकून मारतात वगैरे, काय काय करतात ते देवाला माहिती. कोणी उठतं काय पण करतात आणि त्याला ते होळी वगैरे म्हणतात. त्याला होळी नाही म्हणत. आपण ध्यानाला बसलेलो आहे, नामस्मरण करतो आहे, आपली स्वतःची प्रगती होते, आपले स्वतःचे वाईट रंग निघून चांगले रंग आपल्या जीवनामध्ये यायला लागतात. आपलं षड्रिपू घ्या तुम्ही समजा, ठीक आहे, की मद मोह मत्सर वगैरे तुम्हाला माहिती आहे षड्रिपू, त्यांच्या पलीकडे जाणं, हे सगळे रंग आपल्या ह्याच्यातनं निघून आपण भगवंताशी एकरूप होणं, त्याला खरं तर रंगोत्सव म्हणतात. उठ्ठन काय पण करतात, प्रत्येक ठिकाणी बिझनेस घुसवून ठेवतात लोक. ठीक आहे, प्रत्येक ठिकाणी युद्ध घुसवतात, बिझनेस घुसवतात, आपलंच कसं चालेल हे घुसवून ठेवतात सगळ्या गोष्टी. ते त्याला काही कृष्णमय जीवन नाही म्हणत. प्रत्येक क्षण, प्रत्येक कण, प्रत्येक जीवनाची घडी कशी भगवंताला समर्पित होईल, कसं योगी होऊन भक्तून आपण जीवन जगू, त्याला कृष्णमय जीवन म्हणतात. तर असं आपण कृष्णमय जीवन जगावं अशी श्रीकृष्णाची इच्छा होती. आणि तो तर खरा निरीच्छा आहे, पण त्याच्याकरता त्याने गीता सांगितलेली आहे आणि ती आचरणात यायला पाहिजे. हे जे सांगितलं आहे त्याकरता त्यांचा जन्म होता.
आणि असं आपण आदर्शमय, योगी, भक्तमय जीवन जगावं तरच आपण एक उत्तम जीवन जगू शकू. आपल्या मनामध्ये गोकुळ निर्माण करू शकू, आपल्या मनामध्ये भगवंत निर्माण करू शकतो आणि त्याच्याच अंतःप्रेरणेने आपण पूर्ण जीवन जगू शकू. चला, असं श्रीकृष्णांनी जसं गीतेत सांगितलंय तसं सुंदर आदर्श जीवन जगायचा प्रयत्न करूया. प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासागणिक, जन्मभर. ठीक आहे. आणि असं कृष्णमय जीवन पृथ्वी तलावावर, आपल्या आतमध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, चंद्र मंगळ पलीकडे कुठेही आपण मानवी जात गेली तरी इतकं सुंदर जीवन जगूया. सगळ्यांना घेऊन चालणार, सगळ्यांना सुंदर जीव जगू देणं, जीवन जगू देणं, असं सुंदर जीवन आपण जगूया. धन्यवाद.